शिवाजी महाराज चौकात सभेची पाहणी केली, काय सांगा दादा सभेबद्दल माहिती?
राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नियोजित दौऱ्यात फलटणचा समावेश असल्यामुळे या ठिकाणी संभाव्य होणाऱ्या सभेची तयारीची पाहण्याकरता या ठिकाणी आलो.
दादा, सीएम साहेबांचा दौरा संभाव्य आहे, पण गेल्या महिना दीड महिन्यापूर्वी सीएम साहेब फलटणला आले, तर काय नक्की आपण सांगाल?
फलटणचं मुख्यमंत्री महोदयांचं वेगळं नातं तयार झालेलं आहे आणि इथंच मला वाटतं दुसरी किंवा तिसरी सभा या ज्या मैदानावर आपण उभे आहोत तिथं दुसरी किंवा तिसरी सभा असेल मुख्यमंत्री महोदयांची. आणि उमेदवारांच्या प्रचाराकरता राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, याच्यापेक्षा वेगळा आनंद आम्हाला दुसरा कुठला असणार?
दादा, साधारण सीएम साहेबांचा दौरा कधी असू शकतो?
साधारण 9:45ला बारामती इथे लँडिंग सांगितलेलं आहे. साधारण 10:15 वाजता सभा चालू होईल.
तारीख?
तारीख 18 तारीख.